नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, व्यंकप्पाने मामांची एक मेंढी त्याच्याकडे आणलेला असतो. मामांनी ते परत आणण्यासाठी बापूला धाडलेले असतात व बापूला सांगितलं असतात की काही पण कर, पण तिथून ती मेंढी घेऊन ये. त्यासाठी बापू त्याच्याकडे आलेला असतो व तो व्यंकप्पाला म्हणू लागतो, मला ती मेंढी हवी होती जी आपण इकडे आणला आहात. व्यंकप्पा बोलू लागतो, अरे तू कोण आहेस? तिथे मेंढी चरत होतास ते तूच होतास ना? देत नाही जा, असे तो बोलू लागतो. बापू सांगू लागतो, अहो आम्ही बाळूमामांचे सेवेकर आहोत आणि ते मेंढी सर्व त्यांचेच आहेत. आता जे तुम्ही मेंढी आणला आहात ते सुद्धा बाळूमामांचेच आहेत. व्यंकप्पा बोलू लागतो, अरे कोण बाळूमामा? मला ते काय माहीत नाही. मी मेंढी देणार नाही आणि आज त्याला कापणारच आहे. आता तुम्ही बघाच. तेवढ्यात तिथे व्यंकप्पाची पत्नी येते व ती बोलू लागते, अहो त्यांची मेंढी देऊन टाका, कशाला उगाच त्यांची घेतले आहात. पण व्यंकप्पा काही ऐकत नाही. तो म्हणतो, मी काय देणार नाही. बापूला काही ती मेंढी मिळत नाही. बापू तसेच रिकाम्या हाताने निघू लागतो. इकडे आपण पाहतो व्यंकप्पाची पत्नी व्यंकप्पाला म्हणत असते, अहो तुम्ही लोकांची जी जमिनीसुद्धा घेतली आहेत ते परत करा आणि तिने काय करणार, कुठे जाणार, काम कसे करणार? व्यंकप्पा म्हणू लागतो, अरे आपली शेती आहे की, आपल्या शेतात कामं करतील की ते, एवढं काय त्यात. व्यंकप्पाने सर्वांना सांगितलेलं असतं की सर्वांची जमिनी त्याच्याकडे द्यावं आणि सर्वांनी त्यांच्या शेतामध्ये कामं करावं असं त्याने सांगितलेलं असतं. तेच त्याची पत्नी बोलू लागते, अहो तुम्ही जी जमिनी सर्वांची काढून घेतली आहात त्यांनी आता काय करणार, त्यांची पोरं बाळं आहेत आणि हे असं वागणं आपलं चुकीचं वाटत नाही का तुम्हासनी? व्यंकप्पा म्हणतो, तू काय बी सांगू नको मला, मला सगळं समजतंय काय करायचं आणि काय नाही. इतका ठाम वागतोय म्हणून तर असं सर्व चाललंय आणि म्हणून तर इतकं समजा आहे आपलं, समजतंय का तुला? पुढे आपण पाहतो रिकाम्या हाताने बापू तळावर येत असतो. दत्तू म्हणू लागतो, अहो मामा तिकडे बघा, बापू येत आहे आणि रिकाम्या हातीच येत आहे, त्याने मेंढी आणलेलं नाही. बापू येतो व सांगू लागतो, मामा व्यंकप्पाने मेंढी काय दिलेलं नाही आणि तो वाटेल तसे बोलत होता आणि तो तुम्हासनी सुद्धा बोलला मामा, मला ते अजिबात आवडलेलं नाही आणि तो असं सुद्धा बोलला, तो मेंढी आज कापणार आहे असे तो बोलत होता. आता मामा तुम्ही सांगा काय करायचं, तो लई वंगळ माणूस आहे, तो नीट बोलतसुद्धा नाही. इकडे मामा बोलू लागतात, बरं ठीक आहे, मी पाहतो काय करायचं, पण मी माझी मेंढी काय सोडणार नाही. मीच जाईल आता मेंढी आणायला, मग पाहतो तो काय बोलतोय. बापू म्हणतो, मामा तुम्ही तिकडे नका जाऊ, मामा म्हणतात, अरे मग माझी मी मेंढी सोडू म्हणतोयस का? ते काय जमणार नाही, मेंढी माझी घेऊनच येईल मी. इकडे व्यंकप्पा म्हणत असतो, पाहिलं का आपला ठाम कसा आहे आणि आपला दरार कसा आहे तो. व्यंकप्पाची पत्नी बोलते, अहो तुम्ही जसं वागत आहात ते फार चुकीचं आहे. लोक काय करतील तुम्ही सर्व त्यांची जमीन काढून घेतल्यावर. आणि जे तुम्ही मेंढी आणला आहात ते बाळूमामांचे आहेत आणि असं ऐकायला मिळालं की ते देव आहेत. तुम्हासनी सांगत आहे ते परत करा आणि लोकांची जमिनीसुद्धा परत करा. कशाला पाप आपण घ्यायचं दुसऱ्यांचं. व्यंकप्पा म्हणतो, ए ते काय जमायचं नाही बघ, तुला सांगतोय तेवढं मी कर, पुढचं काय जास्तीचं बोलू नकोस, असे तो तिच्या पत्नीला बोलू लागतो. आपण पुढे पाहतो लिंगप्पा म्हणत असतो, मामा मी बापूला सांगितलंच होतं की इथे मेंढी चरू नकोस म्हणून, इथे व्यंकप्पाची जागा आहे, शेत आहे आणि तो आला म्हणजे फार अवघड व्हायचं. आणि ह्यानं तर काय ऐकलंच नाही. बापू सांगू लागतो, अरे मी तर माळ रानामध्ये चरत होतो आणि तिथे मी आधीच पोचलो होतो आणि त्याच्या शेतामध्ये थोडीच गेली होती मेंढी. पुढे लिंगाप्पा बोलू लागतो, मामा ह्यो मेंढी मागायला आला होता तेव्हा आम्ही तिथेच होतो, तो लई काय काय बोलत होता. असा आता आम्ही असं बोलतो की ती मेंढी जाऊ दे आणि आता मागायला नका जाऊ तिकडे. मामा म्हणतात, अरे शहाणा का खोळा तू, काय बोलत आहे समजतंय का तुला? मेंढी माझी आहे ती, असे मामा त्याला बोलतात. माझ्या तळावरचं छोटंसं काही जरी गेलं तर मी सोडत नाही, तर त्यांना जर जिथं मेंढी नेलं आहे तर त्याला सोडून का मी? ती मेंढी मी जाऊन घेऊन येईल, असे बोलून मामा स्वतः निघू लागतात. पुढे आपण पाहतो मामा इकडे व्यंकप्पाच्या घरी निघत असतात. गावातले सर्व लोक मामांना पाया पडू लागतात. इकडे व्यंकप्पाच्या घरी मामा आलेले असतात. व्यंकप्पा मामांना पाहतो. मामाच्या डोक्यावर त्याला पंचमुखी नाग दिसू लागतं. ते पाहून तो खूप घाबरतो. इकडे व्यंकप्पाची पत्नी एकाला विचारू लागते, अहो ही कोण आहेत? एकजण तिला बोलू लागते, अरे ही जे आले आहेत ते बाळूमामा आहेत आणि ह्यांनी त्यांचं मेंढी पकडून ठेवलं आहे. हे बाळूमामा म्हणजे देवच आहेत. आता ह्यांनी त्यांचं मेंढी पकडून फार चुकी केलं आहे आणि त्यांना लवकर दिलं तर बरं होईल. ह्यांना समधी लोक देव मानतात आणि ते देवच आहेत. सर्वांचं कल्याण करतात, भलं करतात. आता ते त्यांची मेंढी नेण्यासाठी आले आहेत. आता व्यंकप्पा जर त्यांना मेंढी दिलं तर बरं होईल. पुढे आपण पाहतो मामांच्या डोक्यावर पाचमुखी नाग दिसल्यावर व्यंकप्पा खूप घाबरतो व तो घरामध्ये येतो व तो एकाला विचारू लागतो, अरे ही कोण आहेत?
व पुढे बोलू लागतो, मला त्यांच्या डोक्यावर पंचमुखी नाग दिसत आहे, असे कसे काय बरं? त्याला एकजण सांगू लागतो, अरे ते बाळूमामा आहेत, बाळूमामा म्हणजे देवच आहेत ते, आणि ते सर्वांचं भलं करतात, कल्याण करतात. हे सर्व ऐकताच व्यंकप्पा म्हणू लागतो, अरे माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, त्यांची मी मेंढी आणलं आहे. तसे बोलून तो बाहेर येतो व तो मेंढी सोडतो व तो मामांना म्हणतो, मामा तुमची मेंढी घ्या, चूक झाली माझ्याकडून. मामा सांगू लागतात, तुझ्याकडून चूक झाली हे मान्य आहे, पण ते तुला लवकर समजलं हे बरं झालं आणि तू मेंढी माझी परत केलंस. व्यंकप्पा म्हणतो, होय मामा, चूक झाली माझ्याकडून, तुमची मेंढी मी घेतली. पुढे आपण पाहतो व्यंकप्पाची पत्नी बोलते, मामा जे माझ्या स्वप्नामध्ये देव येत होते ते तुम्हीच आहेत पहा. तेच मी विचार करत होते की हातामध्ये काठी, पायामध्ये वाण असे कोण आहेत. आता मला समजलं की ते तुम्हीच आहेत आणि आमच्या घराकडे येत आहात आणि आता तुम्ही घरामध्ये आलात. आता मामा खूप बरं वाटतंय मला, जे मला स्वप्न पडत होते ते तुम्हीच आहात, असे व्यंकप्पाची पत्नी मामांना सांगू लागते व मामांची ती पाया पडते. व्यंकप्पासुद्धा मामांना म्हणतो, मामा चुकी झाली माझ्याकडून, मेंढी तुमची मी आणलीत. मामा म्हणतात, ठीक आहे, तुला लवकर चूक समजली हेच मोठं आहे आणि तुला मेंढी परत केली. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.